नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या बाथरूममध्ये आंघोळ करत असतानाच मीरा रात्री जे गाणं गात होती ना ते गाणं गुणगुणत असतो. आता मात्र हे सगळं ऐकून मीराला तर खूपच हसू येतं. त्याच वेळेस सत्या आता आपला टॉवेल बाहेरच विसरलेला असतो. आता तो जोरजोरात धूमकेतूला आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस पटकन मीरा बाथरूमजवळ जाते. आता सत्या दरवाज्यातनं डोकावू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू ते. त्याच वेळेस त्याच्या लक्षात येतं की धूमकेतूशी तर आपण बोलतच नाही, आता कसं सांगणार तिला मी टॉवेल विसरलोय ते. आता लगेच मीरा विचारू लागते, काय झालंय, तुम्हाला काही हवंय का, सांगा की पटकन. आता तो टॉवेलकडे बघून मीराला खुणावू लागतो, पण मात्र ती मुद्दामहून जणू काही समजतच नाही असे करू लागते. आता मात्र सत्या आपल्या बापाला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात आणि सत्याला म्हणू लागतात, अरे सत्यजित काय झालं, असा ओरडायलाय काय तू? आता मात्र सत्य म्हणू लागतो, ते बाप मला मला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मला मला काय करतोय, पटकन बोल ना, इतक्या वेळ तर जोरजोरात ओरडत होता, मी तिथे चहा खाली ठेवून इकडे आलोय, तुला नेमकं हवंय तरी काय सांगशील का? तेव्हा लगेच आता मीरा हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू तुला दात काढायला काय झालं? आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित तुला काही हवंय का, मग सांग पटकन. आता लगेच सत्य म्हणू लागतो, मला टॉवेल हवाय बाप. आता मीरा जोरजोरात हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, दात काढायला काय झालं यात एवढं, कधी कधी विसरतं माणूस टॉवेल बाहेर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मग तुझी बायको होती की नाही इकडे, मग तिने दिला असता की तिला सांगायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे दे ना बाप, कशाला उगाच आता म्हणत बसतोय काहीतरी, आधी नव्हता देत का तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आधीची गोष्ट वेगळी होती, आत्ताची गोष्ट वेगळी, आता तुझ्याकडे तुझी बायको आहे बाबा, तुझं काम करणारी. आता लगेच आता सत्य म्हणू लागतो, तू देणार आहेस की नाही बाप, का मी असाच येऊ बाहेर? आता मात्र मीरा जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता सत्या चिडतो आणि म्हणू लागतो, ए दात काढू नको. आता लगेच मीरा पटकन जाऊन टॉवेल घेऊन येते आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा पटकन द्या टॉवेल, नाहीतर यांना सर्दी होईल बरं का, खूप वेळचे असे ओले होऊन उभी आहेत ना. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ सत्याला टॉवेल देतात. तर इकडे निरूपा जोरजोरात ओरडत असते आणि म्हणू लागते, काय अरे बबड्या तुझा जॉब गेलाय, पण असा कसा गेला तुझा हा जॉब? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा हळूहळू बोल, देविकाला यातलं काही समजायला नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सगळं ठीक आहे पण गेलाय कसा जॉब? त्याच वेळेस आता इथे फ्रेश होण्यासाठी गेलेली देविका पंकजला म्हणू लागते, पंकज काय झालंय, कोण ओरडतंय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काही नाही मम्मा आणि मी गप्पा मारतोय ना, म्हणून तुला आवाज आला असेल. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा कसं झालंय माहिती आहे का, चार दिवसापूर्वीच माझा जॉब गेलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पण का? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मी तुला म्हणालो की नाही मी जास्तच टॅलेंटेड आहे, माझ्या बॉसपेक्षा मी जास्त हुशार आहे, हे माझ्या बॉसला देखवलं नाही, म्हणून त्याने मला जॉबवरनं काढून टाकलं गं. कधी कधी जास्त टॅलेंट असलं ना ते पण धोक्याचं असतं. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अरे बाबड्या, पण हे सगळं ठीक आहे, पण पुढचा हप्ता भरायचा कसा? आता काय करायचं? मी या पोरीला एवढे पैसे देऊन बसले खरं, पण हे सगळं फेडायचं कसं याचं मला खूप टेन्शन आलं आहे पंकज. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा काळजी करू नको गं, पण बघ मी ना या धाकाभेनं दिवस दिवस रात्र बाहेर बगीच्यात बसत असतो ग आणि संध्याकाळी घरी येतो. उन्हातान्हात दिवसभर तिथे दिवस काढतो, कारण सगळ्यांना वाटतं की मी नोकरीला गेलोय म्हणून. आता मात्र निरूपा म्हणू लागते, किती हाल काढतो ना माझा बबड्या. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो ना मम्मा, बघ ना मला उन्हात बसावं लागतं ग तिकडे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण बबड्या आता लवकरात लवकर दुसरा जॉब शोध, कुठलीही नोकरी असेल तरी चालेल, आपल्याला पैशाची खूप गरज आहे बरं का. त्याच वेळेस देविका येते. आता मात्र निरूपा आणि पंकज घाबरतात, देविकाने आपलं बोलणं तर ऐकलं नसेल ना. तेव्हा लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, काय गप्पा चालू आहे मायलेकामध्ये, मला तरी कळू द्या. आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय नाही, मी असंच त्याला विचारत होते, थोडंसं बोलत होतो, चालू द्या तुम्ही मारा गप्पा, मी जाते बाहेर. असे म्हणून निरूपा तिथनं निघून जाते. आता मात्र पंकज इथे देविकाकडे बघत असतो. तर आता इकडे मीराने नाश्ता बनवलेला असतो. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, झाला का नाश्ता? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आई, नाश्ता झाला. त्याच वेळेस निरूपाचं लक्ष जातं, मीराने वरण भात भाजी सगळं काही बनवून ठेवलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आज एवढं समद सकाळी सकाळी का बनवलंय, म्हणजे हे सकाळीच खायचंय का मी? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही बाईसाहेब, थोड्या वेळच्याने ना मला बाहेर जायचंय कामासाठी, म्हणून ना मी आत्ताच बनवून ठेवलंय. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या तुला हुंदडायला जायचं म्हणून इथलं सगळं आवरून घेतलंय. तर तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा बघा तुमची लाडकी सून हुंदडायला तयार झाली. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा मग जायचं असेल तिला बाहेर तर जाऊ दे ना, तुझी दुसरी सून नाही जात का? कधीतरी तिला कामं सांगत जा. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही जरा गप्प बसा आणि सारखं सारखं हिच्यासमोर ना मला असं खाली पाडत जाऊ नका. पण मी काय म्हणते, कुठे जाते कुठे नाही हिने सांगायला नको का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, माझा माझ्या सुनेवरती पूर्ण विश्वास आहे आणि तिचं काहीतरी काम असेल म्हणून ती बाहेर जाणार असेल ना, तिने तशी तयारी करून ठेवली ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, मी पीठ पण मळून ठेवलं आहे, आलं की चपात्या करायचं आणि लगेच जेवायला वाढेल. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तिला जाऊ दे, तिचं काम असेल ती जाईल आणि येईल पटकन. असे म्हणून आता मीरा तिथनं निघालेली असते. आता मात्र इकडे सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस आता त्यांना त्यांच्या बॉसचा फोन येतो, म्हणजे श्रेयाच्या वडिलांचा. तेव्हा आता लगेच त्याचे बॉस म्हणू लागतात, अरे सुधाकर गायकवाड, कसं आहे मग, सगळं काही ठीक चालू आहे ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो तुम्ही काळजी करू नका साहेब, माझ्याकडे सगळं काही ठीक चालू आहे. तेव्हा लगेच आता त्याचे साहेब म्हणू लागतात, अरे पण तुझी पेन्शन थांबवली ना म्हणून तू जरा म्हणजे तंगीत आला असशील ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही साहेब, असं काही नाही आहे, मी पेन्शन बंद आहे म्हणून असा लगेच हार मानणारा माणूस नाहीये, माझा कणा ताट आहे एकदम आणि मी सगळं काही ठीक करू शकतो बरं का. आता मात्र लगेच त्याच्या साहेबांना राग येतो. तेव्हा लगेच ते म्हणू लागतात, ए गायकवाड, तू स्वतःला काय समजतोस रे, माझ्या विरुद्ध वरती तक्रार करतोय, मी तुझी पेन्शन थांबवली अशी. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, ती पेन्शन माझ्या हक्काची, त्यामुळे त्यासाठी मी लढणारच आणि ती मागवून घेणारच. तेव्हा लगेच त्याचे साहेब म्हणू लागतात, हे बघ, माझ्या सहीशिवाय तुला पेन्शन मिळणारच नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी ती सही करणार नाही आणि तुला पेन्शन मिळूच देणार नाही, त्यामुळे तुला जे काही करायचं आहे ना ते कर तू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे साहेब, तुम्हाला जसं योग्य वाटतं ना तसं तुम्ही करा, पण मीही माझी पेन्शन मिळवण्यासाठी लढणार आणि माझा हक्क मिळवणारच. आता मात्र लगेच त्याचे साहेब म्हणू लागतात, ए सुधाकर, तुला ना सहजासहजी सोडणार नाही, या सगळ्याचा बदला घेईन मी, बघ आता बघच मी काय करतो ते, असे म्हणून फोन बंद करतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, सत्यजित आणि रवीला जर समजलं की माझी पेन्शन थांबवली गेली तर ते दोघं काय करतील सांगता येणार नाही, पण मलाच काहीतरी करावं लागेल. तर इकडे मीरा आता सुंदर असा मेकअप करून रस्त्याला छत्री घेऊन उभी असते. आता मात्र सत्याला चंद्याचा फोन येतो. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, अरे सत्या तू पोचला की नाही तिकडे, कस्टमर थांबले. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे हो मी पोचलोय, पण इथे कोण दिसत नाहीये. त्याच वेळेस समोर आता छत्री घेऊन मीरा उभी असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे एक मॅडम दिसते, पण छत्री घेऊन का उभ्या आहेत त्या, आता काय पाऊस आहे का, कदाचित त्यांना ऊन लागत असेल. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, हो हो बघ बघ थांबले असतील त्या तिथे. आता लगेच सत्या फोन बंद करतो आणि म्हणू लागतो, मॅडम कुठे जायचंय, बसा पटकन. आता लगेच मीरा मुद्दामहून आपल्या चष्मा आणि पदराने आपला चेहरा झाकू लागते. आता लगेच मीरा गाडीत बसते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, मॅडम सत्यजितच्या गाडीत तुमचं स्वागत आहे बरं का. आणि हा सत्या एकदम भारी गाडी चालवतो, सगळे लोक म्हणतात सत्यजित असा विमानासारखी गाडी चालवतो, त्याच्या गाडीत बसलं की एकदम विमानात बसल्यासारखं वाटतं, हो की नाही मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय सांगा बघू. आता मात्र मीरा हसत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, कदाचित मॅडमला मराठी येत नसेल का, मग आता इंग्लिश वापरू का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मॅडम काळजी करू नका, तुम्हाला मराठी जमत नसेल तर मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो, तुम्ही काही काळजी करू नका. असे म्हणून आता सत्या इथे इंग्रजी फाडफाड बोलू लागतो. तेव्हा लगेच मीरा आता वेगळ्या आवाजात म्हणू लागते, नाही नाही मला मराठी जमतं तसं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, मग तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, आपली बोली भाषा मराठी, ती ऐकलं ना की कसं भारी वाटतं ना, म्हणजे मराठी भाषेत ना असं मनातलं आपण सगळं सांगू शकतो, तसं इंग्रजी भाषेत मनातलं मांडता येत नाही ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बरं मॅडम कुठे जायचंय. त्याच वेळेस तो आरशात बघतो तर आता लगेच मीराच्या चष्म्यातून तिचे डोळे दिसत असतात. आता मात्र लगेच सत्या मीराला ओळखतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू उतर, पटकन खाली उतर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही उतरू शकत मी, मी कस्टमर म्हणून तुमची गाडी एक तासासाठी बुक केली आणि आता तुम्ही मला उतरू नाही देऊ शकत हा, सांगून ठेवते. त्यामुळे मी जिथे म्हणेल तिथेच तुम्हाला घेऊन जावं लागेल मला. त्याच वेळेस आता सत्या पटकन चंद्याला फोन लावतो. आता मात्र चंद्याला फोन लावतो सत्या म्हणू लागतो, अरे तू नेमकं कुणाला पाठवलंय माझ्या गाडीत कस्टमर म्हणून? वहिनीला पाठवलंय, वहिनीला. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, काय वहिनीला? नेमकं सत्यदा माझ्या वहिनीला का तुझ्या वहिनीला? कोण आहे नेमकं? आता मात्र मीरा हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बायको बायको. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, अरे सत्यदा नीट समजेल असं काहीतरी बोल ना, बायको आहे पण नेमकं तुझी की माझी? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए तुझ्यात ना कानात गरम तेल ओत जा पटकन, म्हणजे तुला ना ऐकू येईल चांगलं काही. त्यामुळे ना मला ना तुझ्याकडे बघावंच लागेल. काय गरज होती हे असले कस्टमर घेण्याची? हे भाडं आहे ना तू कॅन्सल करून टाक. आता मात्र चंद्या म्हणू लागतो, अरे सत्यदा असं काय करायला आहे, जे कोणी असेल ना ते म्हणतंय तसं फिरव की एक तासभर. आणि हे बघ, कस्टमर आपल्यासाठी देवासारखं असतंय आणि आपल्याला गाडी सोडवायची की नाही, गाडी दुरुस्तही करायची, त्यामुळे पैसे कमवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सकाळी सकाळी बोनीची वेळ आहे रे, त्यामुळे आपण हे भाडं कॅन्सल नाही करू शकत आणि ॲडव्हान्स पण घेतला आहे, त्यामुळे तू भाडं मार. आणि जर तुला जमत नसेल ना तर मी इथून पुढे तुला भाडी देणार नाही आहे. तेव्हा लगेच आता चंद्या फोन कट करतो. आता मात्र मीरा जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरं कुठे जायचंय तुला सांगशील का आता? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे, तुम्ही कस्टमरशी असं बोलता, असं वागता का? नाही नाही नाही, हे फार चुकीचं आहे, त्यांच्याशी नीट बोललं पाहिजे, प्रेमाने बोला की चार शब्द. आता लगेच सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे मॅडम, कुठे जायचंय सांगाल का? मग लगेच आता मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, मला ना तुमच्या दिलात जायचंय, तुमच्या दिलात न्याल ना? तेव्हा लगेच सत्या मात्र रागाने धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, या सत्यादाची गाडी तिकडे जातच नाही. आता मात्र मीरा लगेच आरशातनं सत्याकडे एकटक बघू लागते आणि म्हणू लागते, बरं ठीक आहे, मी सांगते तिकडे घ्या चला. सत्या म्हणू लागतो, पत्ता सांग आधी आणि मगच मी तुम्हाला तिकडे सोडेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मॅडम म्हणत होता ना, मग आत्ता लगेच ओरडायला लागलात की काय, नीट बोला की जरा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे, कुठे जायचे सांगाल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगलीत कुठेही न्या, तुम्हाला आवडेल तिथे नेऊ शकता. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही नाही, मला असं सांगलीत एकही ठिकाण नाही जिथे तुम्ही मला सांगाल किंवा मला जे आवडतंय, त्यामुळे मी तुम्हाला नाही नेऊ शकत आणि आपली गाडी सांगलीच्या बाहेर जातच नाही आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे, सांगलीच्या बाहेर नका नेऊ, बरं मी सांगते तिकडे चला, सरळ सरळ चला आणि मी जिथे वळायचं ना तिथे नक्की सांगेल तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं नाही जमणार ना, पटकन सांग कुठे जायचं ते, काही ठिकाण असेल ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला सांगितलं ना चला म्हणून. आता सत्याने इथे गाडी चालू केलेली असते. तर इकडे आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी घरी टेबलवरती बसलेले असतानाच रवी येतो आणि रवी आता लगेच निरूपाला म्हणू लागतो, अगं आई आज वहिनी नाही आहे का वाढायला, कुठे दिसत नाही, कुठे गेली का?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय रे, माझ्या हातचं तुला गोड लागत नाही का? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं पोहे तिखट असतात, ते कसे गोड लागतील? आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या, तुझ्या या असल्या जोकवर तुझी मीरावहिनी हसेल, मी नाही हसणार. आणि तुला जर एवढीच तिची काळजी वाटते, तिची आठवण येते ना, तर तिने यायचं नाही वेळेवरती नाश्ता वाढायला. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ आई, मी हाताने नाश्ता बनवू शकतो आणि वाढून घेऊ शकतो, त्यामुळे तिला तिचं काम असेल तिला जाऊ दे, पण वाढायला ती असते म्हणून मी विचारलं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, अरे रवी जाऊ दे, यांना काहीही सांगितलं ना तरी उपयोग नाही आहे. तेव्हा लगेच आता रवी आता इथे पोह्यांचं कौतुक करू लागतो आणि म्हणू लागतो, आई बघ बघ मी तुझं कौतुक केलंय बरं का, उजून म्हणशील मीराबाईंनीच कौतुक करत असते, पोहे एकदम भारी झाले. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे रवी, हे पोहे मीरावहिनीनेच केले, तुझ्या आईने फक्त वाढायचं काम केलंय. तेव्हा निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ताटात आहे ना ते खाऊन घ्या, कशाला गप्पा मारताय. त्याच वेळेस आता इथे रवी निरूपाला म्हणू लागतो, अगं आई तू मीरा वहिनीवरती एवढी का चिडते? खरंच तिच्या मनात ना कुणाविषयी काही राग नाही आहे गं, ती खरंच खूप चांगली, तिच्याशी एकदा प्रेमाने वागून बघ, मग तुलाही समजेल ती किती छान येते. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे रव्या, तुझी आई ना वाईट जेवढी वागते ना तेवढी चांगली पण वागू शकते, पण तिच्या मनातली सून हवी, तिने निवडलेली, तिच्या पारखीनुसार तिने तिला काहीतरी दिलेलं असावं अशी. आता मात्र लगेच देविका सुधाकर भाऊंकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रवी तू लग्न करशील ना तेव्हा निरूपाच्या पसंतीच्या मुलीबरोबरच करा, नाहीतर उगाच मीरासारखा सासूरवास सहन करावा लागेल. आता मात्र रवीला ठसका जातो. तेव्हा लगेच देविका पटकन पाणी देते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय रे कोणी आठवण काढली की काय? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही ते पोहे तिखट होते ना म्हणून. तेव्हा रवी मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आईच्या पसंतीची मुलगी म्हटल्यानंतर राडा होईल, अवघडच आहे. तर इकडे आता मीरा गाडीत बसलेली असताना सत्याला म्हणू लागते, अहो जरा गाणं लावा की तुमच्या गाडीमध्ये, किंवा मग काहीतरी बोला तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही, टेप्स रेकॉर्डर जे आहे ना ते बंद पडलेलं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, बंद पडलं तर काही नाही, तुमच्यासारखं रुसलं असेल ते, पण होईल नीट, होत असतं ते नीट, काही काळजी करू नका, मी गाणं म्हणते. तेव्हा सत्या म्हणू लागते, मी सांगितलं ना तुझं गाणं मला बिलकुल आवडत नाही आहे, तू म्हणायचं नाही, गप्प बैस. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं मग तुम्ही बोला काहीतरी. त्याच वेळेस आता मधूचा फोन येतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अजिबात बोलायचं नाही, एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, पण मला तर फोन येतोय, आता मला बोलावंच लागेल. असे म्हणून मीरा पटकन मधूचा फोन उचलते आणि मधू म्हणू लागते, अगं ताई कुठे आहेस तू, कुठे बाहेर फिरते का, दाजी बरोबर आहेस की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो म्हणजे मी दाजी बरोबर आहे असं नाही, दाजी माझ्याबरोबर आहे असं म्हणावं लागेल. तेव्हा मधू म्हणू लागते, काय बोलतेस ताई तू, अगं आज खूपच रोमॅन्टिक गप्पा मारायला लागली तू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगं मधू, मी जेवढी रेमॉन रोमॅन्टिक नाही आहे ना, त्यापेक्षा तुझे दाजी खूपच जास्त रोमॅन्टिक आहे बरं का. आता बघ, त्यांचा चष्मा, त्यांचं घड्याळ सगळं काही मलाच देऊन ठेवलं, घरीच ठेवतात ते, का तर माझ्याजवळ असावं म्हणून. बघ बघ कसले भारी तुझे दाजी. आता मात्र मधुर म्हणू लागते, अगं ताई काय झालंय तुला आज? तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, काय नाही गं, तुझ्या दाजीचा चष्मा माझ्याकडे, त्यांचं घड्याळ माझ्या हातात आहे, सगळ्या त्यांच्या जवळच्या वस्तू माझ्याकडे. मग बघ ना खरंच किती प्रेम करतात ना ते माझ्यावरती. आता मात्र सत्याला खूपच राग येतो, तो जोरदार दिवशी ब्रेक मारतो. आता मात्र मीरा जोरदार दिवशी शीटवरती पुढे येऊन ढकलत आदळलेली असते. आता मात्र लगेच मधू म्हणू लागते, काय झालं ताई, काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही गं, हा ड्रायव्हर चांगली गाडी चालवत नाहीये, असे म्हणून मीरा फोन बंद करते. तेव्हा सत्या म्हणू लागते, धुमकेतू तुला सांगितलं ना जरा गप्प बसून राहा म्हणून, जास्त बोलायचं नाही आहे, नाहीतर इथेच उतरून देईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही चला चला मी सांगते तिकडे चला बघू. आता मात्र सत्या गोल गोल गाडी बिंगवत असतो, पण मीरा मात्र एकही ठिकाणी सांगत नाही. आता तो भडकतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू कुठे जायचं नेमकं सांगशील का? केव्हाचा अर्धा तास झालोय गाडी गोल गोल घुमवतोय गोल गोल घुमवतोय, पटकन सांगा. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय नाही असं सरळ चला. तेव्हा लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, या धूमकेतूचं नेमकं चालू आहे तरी काय? त्याच वेळेस समोर आता सुजित नावाचं हॉटेल असतं. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो. सुजितचं नावही जरी त्याला दिसलं तरी त्याला सुजित कुमार आठवू लागतो आणि तो समोर दिसू लागतो. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, मला नेमकं होतंय काय, मला हा सुजित कुमार का दिसतोय सगळीकडे? आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो असं सरळ गेलं की समोर एक सुजित नावाचं हॉटेल आहे, त्याच्यापासून लेफ्ट घ्यायचं बरं का आणि मग पुढे जायचं आहे. आता मात्र सत्या रागानेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा सत्या तो मीराला म्हणू लागतो, अगं ए धूमकेतू आपण फिरून फिरून त्याच जागेवरती येतोय, नेमकं जायचंय कुठे सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आपण ना लॉंग ड्राईव्हला जाऊ, चला बरं पटकन, चला चला. तेव्हा लगेच सत्या रागाने बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं, तुमची गाडी तिकडे चालत नाही का, काही प्रॉब्लेम आहे का? आता मात्र सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू आता तुझं अति होतं या, पटकन खाली उतर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी खाली उतरू शकत नाही, आता तुम्हाला मला फिरवावंच लागेल, मी कस्टमर आहे तुमची आणि कस्टमरशी तुम्ही असं वागू शकत नाही आहे, मी तक्रार करेल तुमच्याविषयी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ तू चंद्या जरी हे भाडं कॅन्सल करत नसला ना तरी मी स्वतः हे भाडं कॅन्सल करेन ना. आता मात्र मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही चला बरं पटकन, असं काही करण्याची गरज नाही. आता मात्र सत्या आणि मीरा एका कच्च्या रस्त्याला आलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू आता इथनं पुढं सांगली पण संपते, सांगलीच्या बाहेर गाडी जाते, त्यामुळे पटकन सांग तुला नेमकं कुठे उतरायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो जाऊ द्या की मग गाडी बाहेर, चला चला. त्याच वेळेस सत्या आता लगेच गाडीतनं खाली उतरतो आणि धूमकेतूला म्हणू लागते, धूमकेतू आता अति झाला, मी तुझं हे भाडं कॅन्सल केलंय, त्यामुळे पटकन खाली उतर. आता मात्र मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले, मला घरी तरी सोडा. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू तू ना खूप डोकं बोर केलंय माझं, पटकन खाली उतर. आता मात्र सत्या लगेच मीराचा हात धरून तिला गाडीतनं बाहेर काढतो आणि तिथनं निघून जातो. आता मात्र मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले तुम्ही, मी काय करायला गेले होते आणि काय होऊन बसलंय, इकडे कुठे आणून सोडलंय मला, इथे तर मला रिक्षासुद्धा मिळणार नाही, चला आता मला पायीच जावं लागेल. असे म्हणून मीरा आता तो चष्मा आपल्या डोक्याला लावते आणि छत्री घेऊन पायी निघालेली असते. आता मात्र तिथे खूपच सुमसाम जागा असते. त्याच वेळेस दोन माणसं येतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे काय रूपसुंदरी, खरंच काय भारी चालायली ना, कुठे चाललीस तू, तुला लिफ्ट हवी का? आता मात्र मीरा म्हणू लागते, हो दादा असं काय करायले तुम्ही, असं मला माझ्याशी बोलू नका, जा बरं तुम्ही इथनं, मला नकोय तुमची लिफ्ट. त्याच वेळेस इकडे निरूपा म्हणू लागते, अहो तुमची लाडकी सून कुठे, चपात्या करायला घरी येणार होती ना, मला भूक लागली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा अजून जेवणाची वेळ झाली नाही, ती येईल म्हणाली ना ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण मला भूक लागली त्याचं काय, पटकन तिला फोन लावा का मी लावू. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, मीरा सत्याचा रुसवा काढायला गेली खरं, पण त्या दोघांमध्ये तिकडं वाद तर झाले नसेल ना, आणि फोन जर निरूपाने लावला तर ती उगाच मीराला काहीही बोलेल, त्यापेक्षा मीच फोन लावतो असे म्हणून सुधाकर भाऊ फोन लावतात. त्याच वेळेस इकडे ती दोन माणसं मीराला त्रास देत असतात, मीराच्या पाठीमागेच लागलेली असतात. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. ती बाबांचा फोन उचलते आणि म्हणू लागते, बाबा बाबा मी मीरा, इकडे मी. आता मात्र ती माणसं म्हणू लागतात, अगं ए रूपसुंदरी चल येतेस का आमच्याबरोबर. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तुझा आवाज असा घाबरल्यासारखा काय येतो, काही प्रॉब्लेम झालाय का तिकडे? तेव्हा लगेच आता मीराचा मात्र सुधाकर भाऊंना काही आवाज येत नाही, पण त्या माणसांचा तोडका मोडका आवाज सुधाकर भाऊंना येत असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ खूप घाबरतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा मीरा कुठल्या तरी अडचणीत सापडली वाटतं, कुणाचा तरी आवाज येतोय तिकडे. तेव्हा लगेच इकडे सुधाकर भाऊ हॅलो हॅलो म्हणत असतात, पण मात्र इथे काही आवाज ऐकू येत नाही. त्याच वेळेस आता मीरा त्या माणसांना म्हणत असते, बाजूला व्हा, व्हा बाजूला पटकन. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. ते दोघेही माणसं मीराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या मीराची मदत करण्यासाठी आलेला असतो. आता मात्र मीरा धावत येऊन सत्याला मिठी मारते. त्याच वेळेस सत्या आता त्या दोन माणसांना खूपच बेदम मारतो. आता मात्र तो मीराला घरी घेऊन येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू मीराशी जे काही वागला नाही ते फार चुकीचं केलंयस हा.
तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप, पण तिला काय गरज होती त्या चाळीतल्या रस्त्याला जाऊन थांबण्याची? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण ती तुझ्याबरोबर गेली होती ना, मग तुझी जिम्मेदारी होती तिला घरी आणून सोडायची. बा सत्यजित, बाद झालं, आज तू जे काही वागला ना ते फार चुकीचं वागलाय, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आता मात्र सुधाकर भाऊंनी सत्याला चांगलंच खडसावलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.